जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 187 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, भूते पिंड ब्रह्मांड हे ऐक्य आहे, परी सर्व ही सस्वरूपी नसाहे, मना भासले सर्व काही पहावे, परी संग सोडून सुखी राहावे. जय जय रघुवीर समर्थ. पहिल्या चरणामध्ये ते असे म्हणतात, भूते, भूते म्हणजे अर्थातच सर्व प्राणी मात्र. या सृष्टीवर जे काही सर्व प्राणी मात्र आहे त्यांना भूते असं संबोधलं आहे. जीवसृष्टी जी आहे ती भूते म्हणून संबोधलेली आहे. पिंड म्हणजे देह आणि ब्रह्मांड म्हणजे हे पूर्ण सृष्टी, हे सर्व ब्रह्मांड या सर्वांमध्ये ऐक्य आहे. म्हणजे जी जीवसृष्टी आहे, जे काही देह आहे, देहरूपी मनुष्य आहे आणि हे ब्रह्मांड हे त्रिकालाबाधित या सर्वांमध्ये ऐक्य आहे, एकी आहे. हे सर्व पंचमहाभूतांचं बनलेलं आहे आणि पंचमहाभूतांचं बनलेलं आहे, त्यामुळेच आपण त्यांना म्हणतो की त्यांच्यामध्ये एकी आहे, साम्य आहे. परी सर्व ही सस्वरूपी नस आहे. स्वस्वरूप म्हणजे स्वतःचं स्वरूप, हे सर्व एक आहे, परंतु ते स्वस्वरूपात सामावल्या जात नाही. पहा, आपण एखादा सोन्याचा दागिना असतो आपल्याकडे, आपण त्याचा आकार पाहतो, तो आपल्याला आवडतो, मग आपण तो सोनाराकडे घेऊन जातो आणि जेव्हा सोनार तो पाहतो तेव्हा तो म्हणतो की नाही, हा दागिना सोन्याचा नाही. म्हणजे त्याला त्या सोनं पाहण्यासाठी त्या सोनाराची जी नजर आहे ती आपली नाही. मग हे सगळं जे ब्रह्मांड आहे, हे विश्व आहे, हे ज्यांनी कोणी निर्माण केलं आहे तर ते स्वस्वरूपामध्ये सामावून घेणं शक्य नाही आहे. म्हणूनच आपण म्हणतो की एखाद्या कुंभाराने माठ बनवला तर तो माठाचा निर्माणकर्ता जो आहे, मातीपासून माठ बनवला तो कुंभार आहे. मग हा सृष्टीचा निर्माणकर्ता कोण आहे? तर तो परमेश्वर आहे. आपण म्हणतो हा देह आपल्याला कशापासून प्राप्त झाला आहे, तर या देहाची जी निर्मिती आहे ही परमेश्वराने केलेली आहे. पंचमहाभूतांमध्ये आपण लीन होतो. तर हे जे सर्व काही आहे तर हे सस्वरूपामध्ये आपल्यामध्ये सामावल्या जात नाही. परी सर्व ही सस्वरूपी नस आहे. हे सर्व ब्रह्मांड आहे हे आपल्यामध्ये स्वरूपामध्ये सामावल्या जात नाही. मना भासले सर्व काही पाहावे, परंतु तरीसुद्धा समर्थ म्हणतात की ह्या सृष्टीमध्ये आपल्याला जे काही समजत आहे, उमजत आहे ते पाहावं.
म्हणजे आपण जे जन्माला येतो आहोत, कोणाची आई असतो, कोणाची बहीण असतो, कोणाची आत्या असतो, कोणाची मावशी असतो, ही सर्व नाती आहेत, ही सर्व आपली आहेत. परंतु जेव्हा आपण जन्माला येतो त्यावेळेस आपण एकटे असतो आणि आपण मृत्यू पावतो त्यावेळेससुद्धा आपण एकटे असतो. ही सगळी आपण आपली म्हणतो, परंतु ती आपल्यासोबत नसतात. मग आपला देह हाच आपल्यासोबत असतो. आपला आत्मा जो आहे हा आत्मा जेव्हा देह नाश पावतो तेव्हा आत्मा या पंचतत्वात विलीन होतो. म्हणून जे काही आपल्या संबंधामध्ये ही जे काही नाती गोती आलेली आहेत, हे काही जीवन आपलं आलेलं आहे, हे जे काही भासमान जीवन आलेलं आहे, ते भासमान जीवन आपण डोळ्यांनी पाहतो आहे आणि त्यांच्याशी वागताना आपली वागणूकसुद्धा चांगलीच असली पाहिजे. मना भासले सर्व काही पाहावे, जे भासत आहे ते सर्व पाहावं आणि जे काही जीवन लाभलेलं आहे ते आनंदात जगावं, आनंदाने जगावं. आपल्याला माहीत असतं आपला जन्म झालेला असतो, आपला मृत्यू येणार असतो, माहीत असतं, परंतु हा जन्म आणि मृत्यूमधला जो काही वेळ आपल्याला भेटलेला आहे तो भेटलेला वेळ आपल्याला जे काही आपल्या सहवासात जे काही लोक येतील त्यांच्यासोबत आनंदाने घालवायचा असतो. आणि पुढे ते म्हणतात, परिसंग सोडून सुखी राहावे, परिसंग सोडून सुखी राहावे. मग ज्यावेळेस आपली संगत सोबत एखाद्या दुराचारी माणसासोबत होत असेल तरी त्याचा संग तात्पुरता सोडून आपण त्याच्यामधले ते जे दुष्विचार आहेत ते त्याग, ते त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण मात्र सुखी राहायला हवं. म्हणजे या सृष्टीमध्ये जे काही माणसं आपल्या सहवासात आलेली आहे त्यातील काही लोकांच्या मनात दुष्ट भावना असेल, काही लोक दुराचारी असतील, तर परंतु ते आपल्यासोबत असतील, आपल्या सहवासात त्यांच्या आलेले असतील, आपल्या जीवन जगताना आपल्यासोबत ते असतील, तर त्यांच्यातील हा दुराचारीपणा, त्यांचा दुःस्वभाव सोडून द्यायचा आहे आणि आपण मात्र तो दुःस्वभावाकडे दुर्लक्ष करून सुखी व्हायचं आहे. मला जेवढा अर्थ समजला तेवढा मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.